सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
पू.संभाजीराव भिडे गुरुजींविषयी शरद पवार यांचे भगिनी आणि दिवंगत शेका पक्षाचे नेते कैलासवासी श्री ND. Patil यांच्या पत्नी सरोज पाटील यांनी अश्लाघ्य भाषेत टीका केली. याविषयी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री रावसाहेब देसाई यांची हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने भेट घेण्यात येऊन त्यांना या संदर्भातील दैनिक सनातन प्रभातचा अग्रलेख असलेला अंक भेट देऊन त्याचा अभिप्राय घेण्यात आले. याप्रसंगी हिंदू राष्ट्र शिरोळ तालुका समन्वयक श्री भगवंतराव जांभळे, हिंदू जनजागृती समिती कोल्हापूरचे श्री संजय घाडगे, मनसेचे श्री सुमंत रत्नपारखे, विजय साळुंके, योगेश नागावकर आणि अन्य हिंदुत्ववादी उपस्थित होते. श्री रावसाहेब देसाई यांनी या अश्लाघ्य वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध केला.
महिलांना मला सांगायचंय की आपली पोरं काय करतात बघा, त्या भिडे गुरुजीच्या नादाला लागतील बघा. आणि तो भिडे गुरुजी आणि काही टोळकी ती तुमच्या मुलांना नादाला लावतील, पैसे देतील, दारू देतील, जेवण देतील, पेट्रोल देतील आणि गाड्या उडवा म्हणतील आणि मतं घेतील.
मी शिवप्रतिष्ठानचा राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई काल जे वक्तव्य केलं शरद पवारांच्या बहिणीने त्याच्यावर बोलायला इच्छितो. कारण या महाराष्ट्रामध्ये या अशासारखी व्यक्ती म्हणजे पितृतुल्य, मातृतुल्य, ऋषितुल्य असणारी जी व्यक्ती आहे, या व्यक्तीवर अशा पद्धतीचा आरोप करणं ही फार म्हणजे घृणास्पद गोष्ट आहे. त्यांच्या तोंडाला लगाम घालणं ही काळाची गरज आहे. आज आम्हाला आत्ता वाटलं की ती शरद पवारची बहीण आहे असं, कारण याच्या अगोदर कधी वाटलं नव्हतं, पण आज असं वाटलं की हे खरंच शरद पवारांच्या बहीण आहेत. आणि अशा प्रकारचे वक्तव्य करणं ही लांछनास्पद आहे. हजारो युवक तरुण त्यांच्या सान्निध्यामध्ये जाऊन निर्व्यसनी आणि शुद्ध चारित्र्याची व्यायाम करणारी अशी निर्माण करायचं काम त्याने आपल्या ह्याच्यामध्ये 90 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी चालू केले. आजही एवढ्या वयामध्ये स्वतः ते 200-150 बैठकी 150 जोर अजून मारतात या वयामध्ये, आणि संपूर्ण तरुण वर्ग त्या ठिकाणी घेऊन स्वतः व्यायाम करतात. आणि संपूर्ण असताना शिवाजी महाराजांचा इतिहास आणि शिवाजी महाराज कसे आहेत हे जाणून घ्यायचं काम महाराज भिडे गुरुजींनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. आणि अशा व्यक्तीवर जर मातृतुल्य, पितृतुल्य आणि ऋषितुल्य या माणसावर जर अशा प्रकारचा त्याने आरोप किंवा वक्तव्य करत असतील, ह्याच्यासारखी दुर्दैवाची बाब नाही. अशा व्यक्तीचा मी शिवप्रतिष्ठानच्या वतीनं आणि संपूर्ण या आमच्या भागातील सगळ्या शिवप्रतिष्ठानच्या पाईकाच्या वतीनं मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.